हाय गाईज, मी आले मंदिरात आले मी देहूगावला. तुकाराम महाराज मंदिर आहे इथं. तिथे मंदिरात दर्शनासाठी माझी बहीण म्हणली चल जाऊन येऊ, म्हणून आले मी सहज. तिथं काम होतं माझं देहूगावला, तर देहूगावला काम होतं म्हणून मी इकडं आले. तर जाता जाता आले इथं मंदिराच्या पुढं बसले. माझी बहीण गेली आतमध्ये दर्शनासाठी. तर तुम्हाला दाखवते आता मंदिराचा परिसर. सतत बारा महिने चोवीस तास अशी गर्दी राहते सगळीकडे बरं का इथं त्या मंदिराला, तुकाराम महाराज मंदिराला. कुठून लय लोक, कर्नाटक, बिदर, हैदराबाद, सगळीकडचे लोक इथं दर्शनासाठी येतात. काही नसताना बरं का, देवदेवाचं तर असावं असं काय नाही, पण देवाचं नसताना सुद्धा ही सारखी गर्दीच असते इथं. मी बसले इथं उन्हात तपस्या करत. थोडंसं जाऊन बघते परवानगी आहे का आतमध्ये, बघते जरा प्रवेशद्वार आतमधला. आतमध्येच जाऊन काढते व्हिडिओ जरा, थोडंसं वाटतंय मला परवानगी आहे, पण आतमध्ये माहित नाही, पण तरी पण.
बघा आतमध्ये. नाही, ठीक आहे.
चला मावशी.